दक्षिण गोय लोकसभेच्या ह्या निवडणुकी भीत आज सात मे आणि आज आता म मतदान कम्प्लीट झाले आम्ही आसात बूथ नंबर फोटी फाईफ ऑफ सांे मतदार असेंब्ली कॉन्स्टिट्युंसी आणि सांगा खूप उमेद जाता की मानगाळ व बूथ बूथ नंबर फोटी फाईफ ऑफ सांगे हाका हंड्रेड पर्सेंट वॉटींग जे असा सो सगळ्यांचे अभिनंदन करता मांगाळचे सगळे जे आमचे भगे असा इतके सुंदर असे काम त्यांनी सकाळच्या केले की गेले ते दोन तीन दिस या मानगाळ गावच्या जे जे खंय गेल्ले असतात या आमच्या प्रदेशाच्या पासून कोण गेल्ले असतात तांतां हाडप आणि त्याच्यानंतर ते चॅनलायज करप आणि इतके मोठ्या प्रमाणात यश मिळवून दोनशे त्रेवीस मतां या भूतांचे असली असा तो एक आमच्या डोंगराळ भागां भितर चा जसे आमचे साळजिणी असतले कल्ला काजूगट्टो असत तसेच आमचे चा काजूर असतो मानगाळ गाव संपूर्ण हंड्रेड पर्सेंट एस टी गाव आणि ह्या एस टी लोकांनी आमच्या दाखवून दिले असा की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून एक अत्यंत सुंदर असे काम ती केले असा कारण गोयच्या सरकाराकडच्या ह्या एस टीचे जे जे त्यांचे स्किमी काढल बांच्या त्यांची उदरगत करण्यासाठी आणि अपेक्षा असा की ह्याच्या पेक्षा चढ उदरगत त्यांच्या आमच्या भारतीय जनता पार्टी कडच्या त्यांच्या निश्चितपणान हा एक मंत्री असले कारण आणि मतदारसंघ आणि ही म्हणजे गावची पंचायत असल्या कारण ह्या वा बूथ म्हाका बरं दिसता की बत्तीस वर्सां पयलीं हांव पंचायत सदस्य जालो आणि आता वयर चढलो आणि आज हांव आमदार मंत्री ज्लो जिल्हा पंचायत आमदार मंत्री ह्या सगळीं पदां ह्या लोकांनी म्हाका समर्थन दिवन केल्लें आसा आणि अत्यंत बरे असो रिजल्ट तांणी केल्लो आसा म्हणजेच दोनशे त्रेवसातली दोनशे त्रेवीस, त्रेवीस मतां घेऊन मतां घालून तांणी आज हंड्रेड पर्संट हो एचिवमेंट केल्लो आसा म्हणूनच आणि अपेक्षा करतां आनी म्हाका पूर्ण खात्री असा हे म्हणजे डबल हंड्रेड पर्सेंट म्हणजेच ही दोनशे त्रेवीस मतां ही जाली असतात आणि दोनशे त्रेवीस मतां भारतीय जनता पार्टीचे बरोबर हा दोनशे त्रेवीस मतां भारतीय जनता पार्टीक मेळटली म्हणजे स्वतःच्या पंचायती भितर एक वार्ड असा आणि गेले बत्तीस वर्सां ह्या लोकांकडे संपर्क आसा आणि पहिल्याच फावटी ॲचिवमेंट जाता आसा दुसरी आज माझ जो दुसरो दुसरं पंचायतीचा दुसरो वार्ड आसा जो काजूर व गांव आसा ज्या काजूर गावां भीत आज साधारणतः नंटी फोर पर्संट वॉटींग जे आसा काजूर बुथाचे नंबर जो थर्टीट थर्टी एट नंबर बुथांचे आय नटी फोर पर्सेंट आणि आमचो फोर्टी सिक्स नंबर बूथ कल्ला काजूगट्टो या बुथाचे फक्त पाच मतां कमी पडली कारण ती दोन मतां हॉस्पिटलान उरलेल्या कारणान आणि दोग जाण आमचे म्हणजे परदेशान गेल्ले आणि एक आ, एक प्रेगनंट वुमन ताका वच येवपाक शकना अशा डोंगराळ भागान भीतर ह्या एस टी समाजाच्या सगळ्या लोकांनी आमचेर विश्वास दवरलो आणि भारतीय जनता पार्टीक म्हणता हांव एक अभूतपूर्व यश दिवपाक तांचो खूप मोलाचो वांटो आसतलो हांव परत एक फावटी सगळ्यांचे काँग्रेजुलेशन करता कॉम्प्लिमेंट करता की सुंदर असो रिजल्ट तुम्ही हांगा दिल्लो आसा आणि तुमच्या या आधारानच पूर्णपणे खात्री आसा की आमच्या गोंयच्या सरकाराचें लक्ष या विलेजीचेर आसतलें